हे बघा मित्रांनो, तुम्ही सगळे बघू शकता की आज अं, आमच्या बिडकीन कंपनीमध्ये सोमाटोमध्ये चांगला खतरनाक आणि मस्त पाऊस चालू आहे.
बारिश चालू हो गए.
हे बघा, मरणाचं पाणी तुंबलेलं आहे खाली. हे बघा भावांनो, तुम्ही बघू शकता आज असा खतरनाक पाऊस झाला आहे बिडकीन एरियामध्ये. बिडकीन एरिया म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वीस किलोमीटर अलीकड. तर आज एकदम असा खतरनाक पाऊस चालू आहे बिडकीनमध्ये. बघू शकता तुम्ही समोर. हे बघा, खूप पाणी तुंबतंय. म्हणजे असा पाऊस चालू आहे की आम्हाला आधी वाटलं की यार गारा पडते काय करू, पण अं, थोडा प्रेशर कमी झाल्यासारखा वाटतोय आता, कारण की पाऊस अं, तुम्ही बघू शकता, हे बघा भरपूर पाणी तुंबलेलं आहे कंपनीमध्ये आमच्या सोमाटो कंपनी बिडकीन. हे बघा भावांनो, हे बघा तुम्ही बघू शकता पाणी. हे करण इकडून.
काय?
हे बघा ना भाऊ, तुम्ही बघू शकता यार, आज खूप खतरनाक पाऊस चालू आहे यार. वाटत नाही यार असा पाऊस असा म्हणून. आमच्या आमच्या सोमाटोमध्ये हा आयुष्य आज खरंच बरं का भावांनो, खरंच खूप मुसळधार पाऊस चालू आहे. नाही यार काही असा पाऊस असेल म्हणून एकच जबरदस्त. भावना, कोणा कोणाच्या गावात चांगला पाऊस चालू आहे सांगा बरं कमेंट करून लवकर. एकच जव जबरदस्त खतरनाक पाऊस चालू आहे यार, मुसळधार.
हँगर लागणार.
लाव ना दोन मिनिटं लाव ना, तिथं पळून चालू आता. दोन मिनिटं राहून देईन, लावून जाय ना. तर विश्वास नाही का का काही करीन का फोनला मी. अरे दोन मिनिटं राहून दे ना, दोन मिनिट. अरे ये ना बाबा, काय देखिए भाई, खतरनाक पाऊस चालू है. देखो यार, पाई बारिश तो मेरी तरफ आ रही दोस्तों, ये देखो, देख सकते हैं आप.
ठीक है गाइस, हाय करण सुपर करण गावरे, हाय भाई, हाय भाई भाई हाय. देखिए भाई, खतरनाक बारिश चालू है इधर हमारे कंपनी में. छत्रपति संभाजीनगर, छत्रपति संभाजीनगर बिडकिन की तरफ खतरनाक बारिश चालू है गाइस. देख सकते हो आप, चारों तरफ से पानी पानी हो गया है, चारों तरफ से पानी पानी हो गया है गाइस. तो भाई लाइक करने के लिए thanks भाई, प्लीज भाई लाइक करे. देख सकते हो भाई हो यार कितना बारिश चालू है. अरे यार मेरी पैंट खराब हो गई सब. करम भाई कहाँ से हो आप? करम भाई कहाँ से हो आप? पांडुरंग गाडे, बिडकिनला थेंब नाही. अरे बापरे, बिडकिनला थेंब नाही. आणि इकडे लय चालू. अरे भाई, बिडकीला काहीच नाही, बिडकीला थेंब नाही. हे काय गाडे आहे ना, ते म्हणतो बिडकीला थेंब नाही. अरे गाडे इकडे बाय, मग मरणाचा पाऊस झाला. हे बघ, पाणी तुंबलंय, पाणी तुंबलंय सगळं. हा. हो, बिडकीला थेंब नाही. हा, हे बघ ना, गाडे गाडे गाऊन राहिला, बिडकीला थेंब नाही. चला बघ एवढे का भावनू यार, इकडे बाप गाडा सुद्धा पाऊस झाला मरणाचा.
अरे
हा येणार आहे फक्त लोक लोक येऊ ना मी आज बघ काय मारलं रे.
अरे येऊन ना. अरे पाणी लागत लावले पाणी वकर मारलं तर गवत येऊन देतो.
मग गवत चिपडणार आहे.
अरे गवत येऊन दिलं मग.
मेळ्या पैसे लागले.
अरे पैसे पैसे जाऊन दिला मला काय मग. कोण ब- पाणी भेटेल का मग तुला? एक ते ये रनिंग बी रनिंग. हो देवा याच्या वावरात पण पडतो.
गाडी लाईलो लाईक कर पटकन, गाडी लाईक कर.
हा या बाय.
लाईक करतो मी.
याच्या वावरात पण पडतो नको.
राम करा बरं, लाईक करा बरं.
तू पावसात जाय तेव्हा लाईक होईल त्याला.
हा येड्या.
असं इकडे तू वाढ.
हो तो तो फोन वॉटर प्रूफ आहे ना ना.
होय तिकडे.
हा फोन इकडे.
नाही फोन घेऊन नाही, बिना फोन जायचं आम्हाला.
तू तू जाय ना रे.
मी जाऊ का?
तुम्ही जाय.
त्याचा फोन वॉटरप्रूफ आहे तो जाय भाऊ.
जाऊ पाण्या.
जाय ना भाऊ, तसे ना लाईक भेटत.
जाय ना मग. अरे त्याला भिज भिजाची हे नाही हिंमत. आता भाई, आता भाई, भाई.
लाईक केलं, लाईक केलं जरा आता काढा.
छान आहे का?
अरे बाप रे.
भावना खपाखप लाईक करा यार. पाऊस येऊ राहिला मस्त बिडकीला लोकांना भिजू राहिलं मी मारणार. फटाफटा लाईक करा राव, यायला लोक लाईक करू नाही काय नाही.
हे एक जण फक्त.
ए, पाऊस लागू लागले.
चांगला पाऊस आहे का? पाऊस चांगला आहे का?
ये रे रे पावसा लय मोठा रे लय मोठा.
ए, याला का मध्ये यार तीनच जण आहे फक्त.
अरे असून तीन तीन जण दोन जणांना लाईक केलं, भारी काम झालं ना. भावना खपाखप लाईक करा राव, लाईक करा युट्यूबला रे.
काय आला इंस्टाग्राम युट्यूब.
अरे काल तर एक जण येत होतं, एकच जण. आज तर चार जण झाले. आता दुपारी काय केलं माहिती मी, एक घंटा लाईव्ह चालू, एक घंटा एक घंटा.
जेवढे लाईक तेवढं तुला ते भेटत.
चार झाले चार. व्ह्यूज व्ह्यूज भेटते ना.
हा
व्ह्यूज
नाही नुसतं लाईव्ह मी फायदा नाही, ते लाईव्हला थांबले पाहिजे तेवढा टाइम.
वाच वाच झाले ते.
फोन काय लिहून राहिला रामभाऊ, कर ना लाईक, कर ना लाईक कर ना, कर भाई कर. हे इथं नाही, हा एक मिनिट. आपके प्यार में भाऊ ना फटाफट लाईक करा यार, फटाफट जुळा राव. तुम्ही काय माणसं आहे.
कसं आहे मोसम?
मौसम मस्त.
ना तू गवत सोडून नाही ना पावसात.
हा
पावसान गवत सोडून दे तू. गवत खरलं तिने आज. पाणी तुंबत होतं. हॅलो.
मी काय आलं? बकरी चालली.
कोणाची?
अरे चावी, आता चावी मी आणली नाही ना, काकी पैसे चावी.
अरे लगेच गिरे का म्हणा भेटी का?
हा
केवढं जाईल, किती केवढं जाईल?
हा अरे चावी नाही घरी,
काय चालू आहे?
चावी घरातच राहिली माझ्याकडून.
लाईव्ह काय?
हम्म.
हा आणि एक चावी काकीकडे राहते ना. काय आता काय असं पाऊस चालू आहे, घरची शेताला आहे, बाहेर बरा मुलगाला
किती केवढं जाईल? बायको फोन कर ना मग, जाय ना मग घरी.
पावसात तुला फोन
वाढायला पाहिजे म्हणा.
काय आता का पावसात मी दररोज आतून जाणतो ना, आज आतून नाही आणलं.
बकरीला काय टाइम थांबलं जाणार.
आपल्याला कुठंच काही नव्हतं ना जणाला.
चांगली बकरी, बकरी चांगली.
बकरी
बकरी बकरी
आडा पडायचा मग.
बरं झाला का?
अरे लय भारी झाला.
काय काय कुठं केलं तो?
अरे लाईक केलं दुसरं काय करणार आहे?
आहे का?
हा मग आपलं चालू आहे ना.
कोणती बघितली?
बिडकीला ठेम नाही मग.
हा गाड्या
बिडकी नाही केम नाही असं ना घालू काय बेड करा चला. अरे बिडकीला पाऊस नाही चालू यार. मग घरात काय तुला किती फिरून खाली चावी.
युट्यूब मधून कुठं लाई यायला लागत?
हा फिरून खाली आपल्या आता काय
ते तुम्हाला नाही येता येणार.
बकरी कुठंच काही नव्हतं त्यांना, दोन कडे दिले.
हो? भाव
नेले नाही तिला काही नेले घरी रे.
अरे चांगलं आहे ना. अरे आपण समजतो का ज्या बाईची डिलिव्हरी नऊ महिने त्यांची सातव्या महिन्यात डिलिव्हरी होती, काय भरोसा आहे?
तिला नाही ना तिला पाच पाच महिने काही झाले, पाच महिने तरी करायचं तिला काही नाही, चारून आणलंय करून आणलंय.
लागवड लागवडचं प्रमाण जास्त राहतं ना.
भावना मजाक का मजाक.
ऐकलं जरी बघितलं मग संगीत बघितलं की बरोबर बरोबर
हा का वाचलं एक ना काय
असं नाही, शरीरावर नाही जायचं.
खतरनाक पाऊस चालू आहे. अरे वाळला माणूस बी तुमची चपात्या खाता का?
पोराला पोराची हात वाढले पोरा सांगितलं थोडी खाली काही मागायला
काढणार नाही लोकांना. शाळेत सांगितलं मिळाल कोणाला सांगितलं.
अरे म्हणजे घराची चावी घरातच होती, एक घरच्या रात्री एक पोराला चार मागे नाही राहते आणि ती मेन चावी केली तुझ्या चांगली मेटर झालतो मागं एवढा म्हणलं पोराला तर ती चावी फिरत होती मला पोर दारू नाही मला.
हा आपल्याला तुला माहिती, मला माहिती.
हा हा मॅटर झाला आमच्या गल्लीत. ते चोरी झालते ना. हा
अरे
मला घरून काय घेऊन पोरं मागायला जरा दोन घेतली ना तू
आज बी ताजा ताजा मॅटर झाला आमच्या इथं.
आज काय मॅटर झालं?
दिनदाडे माणूस बाहेर घरात शिरला, दिनदाडे माणूस बाहेर घरात शिरला
नांग्याचं पहिल्यांदा रे ना. काय कोणता?
आमची झाला, चपला खाली मारलं,
खाल्ला का मग मार?
मग इज्जत बी गेली. सकाळी सव्वा सहाला.
कोण होतो?
हे बा हे हे बा भावना, याची गांड बसली पावसामध्ये. हे शेड्याचं ढुंगात पाणी येऊ राहिलं, पण तरी बा यो बा लाईक राहिला.
झोपा ये हिरो ये हिरो दाखव ऊन ऊन पडलं.
ये देखो, आ गए आ गए आ गए मेरा मौत का तमाशा देखने.
लाईल वाटते एकच जण आहे.
अरे जाऊन दे बाबा, काय करतो एक तर एक. अरे काल एक जण येत नव्हतं, आज तर तीन चार जण येऊन गेले.
आणि ते बी यावे.
ते आपलेच माणसं होते.
अरे ते बी हे रामागिरी.
रामा ऐकून करा एक.